नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda येथील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांचा वाढदिवस शैक्षणिक उपक्रमांनी साजरा. परांडा येथील शिक्षण महर्षी गुरुवर्य रागे शिंदे महाविद्यालयातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांचा वाढदिवस शैक्षणिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची 10,000 रुपयाची पुस्तके वाटप करण्यात आले. सालाबादाप्रमाणे डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त परांडा शहरामध्ये स्पर्धा परीक्षा तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे पुस्तक देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. शहरातील क्रांती अकॅडमीमध्ये डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोहन बनसोडे, धनंजय सोनटक्के, किरण बनसोडे यांच्या वतीने डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी अकॅडमीचे संस्थापक कोकणे, फिजिकल ट्रेनर दीपक ओव्हाळ, ज्येष्ठ समाजसेवक तानाजी शिंदे, सर्वगोड, लोकरे, डांगे यांच्याकडून डॉक्टर चंदनशिवे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांचे माता-पिता, पत्नी, मुले व सर्व कुटुंबातील सदस्य तसेच शहरातील विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी सत्काराबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षण महर्षी गुरुवर्य रागे शिंदे महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचारी वर्गाकडूनही सत्कार करण्यात आला. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. कुमारी दक्षा सैदाप्पा धोडमनी हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय Saidappa Zalki, Republican Party of India Athawale गट दुधनी शहराध्यक्ष माननीय गोरखनाथ धोडमनी, RPI मुस्लिम आघाडी दुधनी शहराध्यक्ष मेहंदीमिया जिडगे, GM group संस्थापक गुरुशांत मगी, वेणू केशवन, संतोष जन्ना, गुरु धोडमनी, खाजप्पा लोडे, गौतम सक्करगी, सैदाप्पा हादिमनी, अनिल गायकवाड, गौतम शिंदे व माननीय गोरखनाथ धोडमनी मित्र परिवार, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.